S C N न्यूजमध्ये मी मनापासून तुमचं स्वागत करतो. गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या एकंदरीत वयाचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांची खूप ठिकाणी फसवणूक होताना दिस दिसते आहे. पोलीससुद्धा वेळोवेळी या संदर्भात आवाहन करतात की ज्येष्ठ नागरिकांनी कुठलाही निर्णय घेताना पोलीस स्टेशनला या संदर्भात काहीतरी सांगत चला, सूचना द्या किंवा आपल्या अवतीभोवती राहणारं जे सर्कल आहे यांनाही तुम्ही सांगत चला. नुकतीच मुंबईमध्ये एक घटना घडलेली की गेले सात आठ वर्षे ज्या सेवानिवृत्त शिक्षकाकडे एक महिला केअरटेकर म्हणून नेमलेली होती, त्या महिलेने त्या शिक्षकाच्या एकंदरीत परिस्थितीचा, वयाचा आणि मुलं बाहेरगावी असल्याने त्याचा गैरफायदा घेतला आणि साडेसात कोटीची संपत्ती हडप केली. आणि हा सगळा प्रकार उघड होईपर्यंत मे दोन हजार पंचवीस उजाडला. ह्या ज्या अवतीभोवती घडणाऱ्या ज्या घटना आहेत, या घटनांच्या संदर्भात आज आपल्यासोबत आहेत पुणे येथील समुपदेशिका आणि सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वलताई काळे. आणि या सगळ्या घडामोडींचा एक विचार केला तर भविष्यामध्ये या संदर्भात जनजागृती करणं ही प्रत्येका नागरिकाची गरज बनलेली आहे. आणि याच विषयावर आज आपण उज्ज्वलताई यांच्याशी बोलणार आहोत.
मी थोडक्यातच सांगणार आहे तुम्हाला की जी म्हातारी माणसं आहेत, वयस्क माणसं आहेत, त्यांनी जागरूक राहावं. जागरूक राहावं म्हणजे त्यांच्याकडे शिक्षण असू देत किंवा नसू देत, तुम्ही ज्याच्यावर विश्वास टाकताय ती व्यक्ती समोरची तुमची पूर्ण विश्वासार्ह आहे का नाही. म्हणजे तुमचा मुलगा जवळ नाही आहे, मुलगी नाही आहे, कदाचित तुम्हाला अपत्यही नसेल काही, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्या कोणावर तरी पूर्ण विश्वास टाकून त्याच्या हातात तुमचं सगळं जीवनदान द्या. कारण तुमचं जीवन खूप अमूल्य आहे. एवढ्या वर्षांनी एवढ्या वर्षांनी किती वर्षांनी मानव जन्म मिळतो मलाही माहीत नाही आहे कारण काही, पण मिळालेलं जीवन चांगलं सार्थकी लागावं, ते चांगलं जगता यावं, जे काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे. तुमच्याकडे उद्या दहा रुपये असू देत, दहा लाख असू देत, कितीही असू देत, पण तुम्ही त्याचा सार्थ आणि यथार्थ उपयोग करा आणि तुमची जी व्यक्ती आहे तिच्यावर पूर्ण अंधविश्वास कधीही टाकू नका. ती खूप प्रेमाने करते, चांगलं करते म्हणजे ती विश्वासार्हच असेल असं नाही, कारण आजकाल या प्रेमाच्या बुरख्याखाली फसवणारी दुनिया पण भरपूर पुढे आलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे करताना माझी कळकळीची विनंती आहे की आता ते सिनियर सिटीजन्स करता खूप ठिकाणी असे वृद्धाश्रम सुरू झाले. म्हणजे जशी पूर्वी हॉस्टेल्स होती तेवढी आता पुण्याच्या जवळ पण, मुंबईच्या जवळ, नाशिकच्या जवळ, तरीही तुम्ही जिथे राहाल. आता आज मी ते शंकर महाराजांच्या मंदिरचे स्वतः विजयकुमार ते स्वतः हे चालवत आहेत. मी ही संस्था बघितली आहे, तरीसुद्धा मी त्यांना सांगितलं आहे की मी हे ताऊन सलाखून घेतल्याशिवाय इथे एंट्री करणार नाही. त्यांचं भले हंड्रेड शंभर टक्के चांगलं असेल तरीही तुम्ही आर्ततेने मी अशी विनंती करते की जिथे जाल तिथे चौकस बुद्धिमत्तेने सगळीकडे चौकशी करा. तुमची कुठे सोय होत नाही आणि मग समोरची व्यक्ती अरे तुम्हाला हात देते म्हणून अंधविश्वास मुळीच ठेवू नका. तुम्ही देवाची प्रार्थना करा, तुमचा हात चांगला घट्ट सबळ होईल आणि जो जेवढा होईल ना तेवढाच त्याचा उपयोग करा. एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. आणि हे विजयकुमार इंगळे जे काम करतायत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकारी पण आहेत, त्यांच्या कामाला भरपूर यश मिळू देत. म्हणजे वृद्धांनी आपलं घर सोडून इथे यावं असं माझं म्हणणं नाही आहे, पण ज्या वृद्धांना खरीच गरज आहे आणि ज्यांना चांगली सोय मिळते त्यांनी तिथे जरूर यावं आणि जरूर राहावं. पण ती सुद्धा सगळ्या ठिकाणी कुठेही असू देत, श्री स्वामी समर्थ नावाखाली असू देत, श्री शंकर महाराज नावाखाली असू देत, तुम्ही स्वतः चौकशी केल्याशिवाय कुठेही पाऊल टाकू नका आणि काळजीपूर्वक राहा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला सगळी सुख, तुम्हाला जे काय हवं असेल ते मिळू देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
उज्ज्वलताई काळेंच्या बोलण्यातनं एक मुद्दा प्रकर्षाने आपल्याला जाणवला की तुमच्या जवळचं कितीही कोणी असू द्या, तुम्ही अगदीच अंधविश्वास ठेवू नका. त्या सगळ्या गोष्टी आयुष्याचा निर्णय घेत असताना त्या तावून सुलाखून घ्या, जेणेकरून आयुष्यातल्या उतार वयामध्ये मावळतीकडे गेलेले जे आयुष्य आहे हे पुढे जात असताना तुम्हाला कुठेही मनस्ताप होणार नाही. माझी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना विनंती वजा आव्हान आहे की ह्या विषयावर आपण सगळ्यांनी आपली मतं मांडावी की जेणेकरून ही जी समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात फसवणूक ही फार मोठी समस्या बनू पाहते आहे. पोलिसांनी सुद्धा ह्या विषयावर वेळोवेळी वेगवेगळ्या शहरांमध्ये संपूर्ण राज्यभर असे प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवले जातात आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलीस असू द्या, कायदा सुव्यवस्था असू द्या, ह्या व्यवस्थेमध्ये जर आपण सहभागी झालो तर मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक हा जो मुद्दा आहे हा कुठेतरी निकाली निघण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उज्ज्वलताई आपल्यासोबत इथं उपस्थित राहिला त्या.